हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला भरपूर दिवस टिकणारी चकली दाखवणार आहे. बरं, ही चकली तुम्ही आज केली आणि महिन्यानंतर पाहिली तरीसुद्धा ती आहे तेवढीच कुरकुरीत राहणार, ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. त्यानंतरनं ज्यावेळेस आपण भाजणीच्या चकल्या करतो त्यावेळेस पहा खाली तेल राहतं. आपण जर बॅगेत ठेवले असतील पिशवीमध्ये किंवा मग डब्यात ठेवले असतील तर खालच्या ज्या चकल्या असतात त्यांना तेल राहतं. ह्या चकल्या तुम्ही महिना दीड महिना ठेवा तरीसुद्धा त्यांना खाली तेल राहणार नाही, याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. त्यानंतरनं अगदी कमी साहित्यामध्ये ह्या चकल्या करून तयार होतात. चकल्या करताना अजिबात तुटत नाहीत आणि अगदी परफेक्ट असे त्याला काटेसुद्धा येतात, जसं की तुम्ही आत्ता पाहता येते. खूप छान आणि खुसखुशीत होतात. आणि ह्या खुसखुशीत चकल्या जर तुम्हालासुद्धा करायच्या असतील तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा शेवटपर्यंत, म्हणजे तुम्हालासुद्धा कळेल की नक्की कशा करायच्यात ह्या चकल्या आणि खरंच ह्या तेलकट होतात का, किंवा आता जर मी हातावर घासून दाखवतीये, जर ह्या तेलकट असत्या तर थोडं तरी तेल हाताला लागलं असतं. अजिबात तेलकट होत नाही, अगदी कुरकुरीत खुसखुशीत खूप छान होतात. असं वाटतं आपण भाजणीची चकली खातोय की काय, एवढ्या खमंग होतात. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की साध्या आणि सोप्या रेसिपीज असतात माझ्या आणि तुम्ही व्हिडिओ पाहण्यामध्ये एवढे दंग होऊन जाता की नंतर मग लाईक करायलासुद्धा विसरून जाता आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरून जाता. त्यामुळे पटकन एक सबस्क्राईब करून घ्या. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी चकली करण्यासाठी ही फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. हिला कोणी कोणी पंढरपुरी डाळसुद्धा म्हणतं किंवा फुटाण्याची डाळसुद्धा म्हणतात. तर आता ही एक वाटी घ्यायची आहे. बरं, ज्या वाटीने आपण डाळ घेतली आहे त्याच वाटीने बाकीचे जिन्नस घ्यायचे ते हे लक्षात घ्या. आता ही फुटाण्याची डाळ आपल्याला एकदम पावडर अशी फाईन वाटून घ्यायची आहे आणि ही आपण कितीही बारीक वाटली तरी ह्यामध्ये थोडेफार कण शिल्लक राहतातच, त्यामुळे ही डाळ आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायची आहे. कारण की बरेचदा कण राहतात आणि जर असे मोठे कण वगैरे राहिले तर चकली तुटण्याची शक्यता असते. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर टिप्ससुद्धा देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका आणि मेजरमेंट सांगते ते परफेक्ट घ्या. चकली अगदी खुसखुशीत होईल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. आता हे व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे आपल्याला. यापेक्षा जर बारीक चाळण असेल तुमच्याकडे तर त्यांनी चाळलं तरी चालेल किंवा यांनी चाळलं तरी काही हरकत नाही आहे. अशा पद्धतीने मी आता ही एक वाटी डाळ वाटून व्यवस्थित छान चाळून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय ह्यामध्ये किती बारीक असे कण राहिलेले आहेत. डाळीचे कण राहतात त्यामुळे व्यवस्थित चाळूनच घ्यायचं. त्यानंतरनं पीठ मी आधीच चाळून ठेवलेलं होतं म्हणून मी आत्ता चाळलेलं नाही आहे. हे तांदळाचं पीठ घेते मी. आपण एक वाटी डाळ घेतलेली आहे तर त्याला आपण इथे 3 वाटी तांदळाचं पीठ घेतोय.
एक वाटी डाळीला 3 वाटी तांदळाचं पीठ लागतं, हे प्रमाण लक्षात घ्यायचं आणि याच प्रमाणाने पीठ घ्यायचे. तुम्ही वाटीचा प्रमाण कमी जास्त करू शकता, म्हणजे मोठी वाटी घ्या किंवा लहान घ्या, किंवा मग तुम्हाला दुप्पट करायचे असतील तर 2 वाट्या जर तुम्ही डाळ घेतली, डाळवं घेतलं तर मग 6 वाट्या पीठ घ्या. आता इथे ओवा घातलाय मी आधी हातावर कुस्करून छान. त्यानंतर ना आपल्याला तीळ घालायचे, ते पांढरे तीळ, आणि त्यानंतर मी इथे हिंग घातलेलं आहे. थोडीशी हळद घालायची आहे, अगदी थोडी घालायची आहे हळद, फार नाही घालायची. त्यानंतर मी 1 चमचा इथे लाल तिखट वापरलं आहे. लहान मुलं खाणारे म्हणून तिखट कमी घेतले मी, तुम्ही जास्त घातलं तरी चालेल. धना पावडर घालायची आपल्याला 2 चमचे आणि त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालायचे. मीठ नंतरनं जर कमी वगैरे वाटलं पीठ मळताना तुम्हाला तर तुम्ही अजून ॲड करू शकता. ओवा आपण आधी घातला आहे, जसा ओवा आपण कुस्करून घातला आहे तसंच जिरंसुद्धा कुस्करूनच घालायचं. जिरं पावडर असेल तर अतिउत्तम. या चमच्याने इथे मी आता 5 वाटी तेल, सॉरी 5 चमचे तेल घेतलेलं आहे. जो पोहे खायचा चमचा आहे त्याने 5 चमचे तेल घ्यायचे आपल्याला. ते कडकडीत गरम करायचे. कडकडीत गरम तेलच आपल्याला पिठावरती घालायचे. गरम तेलाचं मोहन घातल्यामुळे चकल्या खुसखुशीत होतात. जर तेल कमी वगैरे झालं तर मग थोडा कडक वगैरे होऊ शकतात चकल्या, त्यामुळे खूप जास्तसुद्धा नाही घालायचे तेल, प्रमाणात घालायचे. बरोबर 5 चमचे तेल मी ह्याला घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित छान हाताने चोळून चोळून घ्यायचे आपल्याला पीठ. जे सगळे मसाले आहेत ते पिठासोबत आणि तेलासोबत एकजीव झाले पाहिजे. तुम्ही पाहू शकताय इथे मी आता बराच वेळ चोळून घेतलेले आहे, कमीत कमी 3 ते 4 मिनटं तरी हे व्यवस्थित छान चोळून घेतले पीठ आणि त्याचा कलरसुद्धा बदललेला आहे. तेलामुळे आणि मसाल्यांमुळे ह्याचा कलर बदलला आहे. अशी मूठ घट्ट करून पाहायची, जर त्याचा गोळा बनतोय लगेच तर आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. तर मळायचं कसं, ह्याची उकड वगैरे काढायची काहीही गरज पडत नाही. जर तुम्हाला काढायची असेल उकड तर तुम्ही काढू शकता, पीठ मळून उकडून घेतलं तरी चालेल, पण मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, खूप जास्त झंझट नाही आहे. हे पाणी गरम घेतलेलं आहे मी, कोमट वगैरे पाणी घ्यायचं नाही आहे, गरमच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. हाताला चटके बसतात असं गरम पाणी घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी टाकायचं, आधी चमच्याने हलवून घ्यायचं, त्यानंतर मग हाताने मळायचे. एकदम हात घातला तर मग हात भाजू शकतो, त्यामुळे ही काळजी घ्या. आधी चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि मग हाताने मळायचं. लागन तसं थोडं थोडंच पाणी घालायचं. पीठ मळताना चुकून जर जास्त पाणी झालं तर मग थोडंसं तुम्ही तांदळाचं पीठ ॲड करू शकता, पण काळजी घ्यायची शक्यतो की थोडं थोडं पाणी, जसं मी आत्ता घालते अगदी थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे पीठ. आणि पीठ आपल्याला अजिबात सैलसर मळायचं नाही आहे. पीठ जर तुमचं सैल झालं तर मग चकल्या मऊ पडतात आणि बहुतेक वेळा काय होतं, बऱ्याचशा जणांच्या चकल्या फसतात, त्याला कारण हेच असतं, एकतर पीठ खूप जास्त घट्ट करतात किंवा मग खूप सैलसर करतात.
तसं न करता आत्ता मी जसं दाखवलं आहे त्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि फक्त 10 मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायची गरज नाही. आता इथे मला हे थोडं कडक वाटत होतं पीठ, झाकून ठेवल्यानंतर ते थोडं फुललं गेलं आहे. जर तुम्हालासुद्धा असं वाटलं की पीठ जरा जास्त कडक वाटते तर मग थोडासा कोमट पाण्याचा हात घेऊन पुन्हा एकदा ते व्यवस्थित छान मळून घ्यायचं. आता इथे पीठ मळून घेतलेलं आहे मी, त्यातनंच एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि चकली करायला घ्यायची. आता लगेच म्हणू नका की चला समजलं म्हणजे आम्हाला चकली कशी करायची, आता ह्याच्या काय आम्ही चकल्या करूच शकतो, पण नाही, तेल किती गरम करायचं या चकल्यांसाठी किंवा काय ते सगळं व्यवस्थित पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप करून पाहू नका, नाहीतर मग बऱ्याचशा गोष्टी मिस होतात. आणि अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. अशाच छान छान जर रेसिपी अजून तुम्हाला पाहायच्या असतील तर तसंसुद्धा मला कमेंट करून सांगा आणि कोणत्या प्रकारच्या चकल्या तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा मला सांगा, मी त्यासुद्धा नक्कीच दाखवायचा प्रयत्न करेल. आता इथे मी चकली पात्र घेतलेलं आहे, म्हणजे जो सोऱ्या असतो आपला तो घेतलेला आहे. त्याला आतनं तेल लावून घ्यायचं. खरं तर तशी गरज पडत नाही तेल लावायची, पण जर लावायचं असेल तर लावा, म्हणजे मग पीठ चिटकून वगैरे राहत नाही, त्यासाठी फक्त तेल लावायचं. आणि हा व्यवस्थित घट्ट भरून घ्यायचा आहे, गॅप ठेवायचा नाही मध्ये. जर एअर वगैरे राहिला मध्ये तर मग आपली चकली तुटू शकते, त्यामुळे व्यवस्थित घट्ट असा हा भरून घ्यायचा आहे सोऱ्या आपल्याला. आणि चकल्या पाडताना पिळा वगैरे पाडायचा नाही चकल्यांना, कारण की बहुतेक जणांकडनं काय होतं, चकलीला पिळा पडला जातो किंवा मग खूप मध्ये गॅप वगैरे राहतो, तर तसा गॅप नाही ठेवायचा. जर खूप जास्त जास्त गॅप राहिला तर मग ती दिसायला एवढी सुंदर दिसत नाही. आणि ते मी थोड्या मोठ्या मोठ्या चकल्या केल्या, ते तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लहानसुद्धा करू शकता. माझ्या मुलांना खास करून मोठ्या मोठ्या चकल्या आवडतात म्हणून मग मी मोठ्या केलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लहान केल्यात तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या ते. आणि तुम्ही पाहू शकताय चकल्यांना काटे किती सुंदर आले ते. पीठ जरा घट्टसर मळलं की मग काटे खूप छान येतात. चकली पाडायला थोडी कठीण जाते पण मग काटे छान येतात. पण खूप जास्त घट्ट पीठ मळायचं नाही, मग काटे खूप येतील असं तुम्हाला वाटेल, पण मग काय होतं खूप घट्ट पीठ मळलं की मग आपली चकली तुटते, ह्याची काळजी घ्या. आता अशा पद्धतीने मी सगळ्या चकल्या करून घेते. बरं हां, सगळ्या करायच्या नाहीत, सोऱ्यातला पूर्ण पीठ संपवायचं नाही आपल्याला, एक 5 ते 6 चकल्या आधी करून घ्यायच्या आणि मग त्या तळायच्या. ते जर आपण आधीच चकल्या करून ठेवल्या, चकल्या पाडून ठेवल्या आणि नंतर तळायला घेतल्या एकदम, तर त्या तेलात सोडताना सुटू शकतात, त्यामुळे एकदम चकल्या करून ठेवायच्या नाही. आपल्या चकल्या तळून होत आल्या की मग दुसरा घाणा करायला घ्यायचा, ही गोष्ट लक्षात घ्या.
बरं, आता तेल कसं गरम करायचं, तर खूप जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही चकल्या तळताना. नॉर्मल तेल गरम झालं की मग गॅस मीडियम ठेवायचा आणि चकल्या सोडायच्या. फास्ट गॅस करून चकल्या सोडायच्या नाहीत, नाहीतर मग काय होतं, पटकन चकली लाल होते आपली आणि मग आपल्याला वाटतं ती तळली गेली आहे, पण मग कलर खूप डार्क होतो चकलीचा आणि ती आतनं कच्चीच राहते, मग ती मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या. ते चकल्या तळताना मेन म्हणजे पेशन्स खूप लागतात, चकल्यांना तळायला वेळ लागतो, त्यामुळे मग वाट पाहायची थोडीशी आणि ज्यावेळेस एक अर्धा मिनटं होतो आपण चकल्या टाकून त्याच्यानंतरच ह्या पलटी करायच्या. ते लगेच जर तुम्ही पलटी करायला गेलात तर चकली तुटू वगैरे शकते, त्यामुळे थोडीशी कडकपणा येऊन द्यायचा त्याला आणि त्यानंतरच चकली पलटी करायची. आता झालेली कशी ओळखायची, तर आधी पहा खूप बबल्स येत होते त्याला, आता थोडे कमी होत आलेले आहेत. अशी चकली थोडी शांत व्हायला लागली, तेलात थोडी बसायला लागली की समजून जायचं की चकली व्यवस्थित छान तळली गेलेली आहे. व्यवस्थित तळली गेली की म्हणजे मग चकली बऱ्याच दिवस कुरकुरीत राहते. कशाचीही चकली करा तुम्ही, त्याला मोहन व्यवस्थित घालायचं आणि ती तळली व्यवस्थित गेली पाहिजे, मग ती बऱ्याच दिवस टिकते आणि छान कुरकुरीत खुसखुशीत राहते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा करूनच पहा. सेम प्रमाण घेतलं तर अजिबात तुमची चकली फसणार नाही. फक्त एवढंच आहे, मी जी ही चकली केलेली आहे ती कमी तिखट केली आहे खूप, कारण की मुलांना खायची आहे म्हणून. जर मोठ्यांसाठी करताय तर थोडं तिखटाचं प्रमाण वाढवलं तर ती अजून छान लागते, पण लहान मुलांचा विचार करून थोडी कमी तिखट केलेली आहे. आता अशा पद्धतीने मी सगळ्या चकल्या तळून घेते. तुम्ही अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करून घ्या. आणि पाहू शकता तुम्ही बोलता बोलता आपल्या चकल्या झालेल्या आहेत, खूप जास्त छान होतात खरंच, नक्की करून पहा. आणि जर माझा तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल कालचा तर तो सुद्धा पाहायला विसरू नका. खूप छान छान आणि सोप्या पद्धतीने मी रेसिपीज दाखवायचा प्रयत्न करत असते, त्यामुळे प्लीज व्हिडिओ पाहत जा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही हा सुद्धा संपूर्ण पाहिला आहे त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद तुमचे. आणि हा एक चकली मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे. पाहू शकताय तुम्ही इथे चकली किती सुंदर दिसतीये, अजिबात तेलकट वगैरे झालेली नाही आहे ती. मी हाताला चोळून दाखवते तुम्हाला, पण बघा जरासुद्धा तेल नाही आहे तिला. त्यामुळे लहान मुलांसाठी परफेक्ट आहे. बाहेरचं देण्यापेक्षा घरी जर असं केलं तर कुरकुरे चिप्सपेक्षा मुलं हे आदल्यामधल्या भुकेला किंवा मग त्यांना असं काहीतरी क्रेविंग झालं की मग खातात. त्यामुळे असे पदार्थ करून ठेवायचे आणि लहान मुलांसोबत आपणसुद्धा एन्जॉय करायचे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.